नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे, आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने एक धमाकेदार आदिवासी abhiman geet आलेलं आहे. हे गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. या गाण्यामध्ये प्रमुख कलाकार आहेत Nitesh bundhe आहे, mahesh Umbarsada, Kiran vartha, Mayur ravte आणि avinash jadhav. प्रमुख कलाकार हिरोईन आहेत Darshana zirva, payal varthe, अश्विनी गोवारी, Sakshi pagi आणि sakshi dongre. गीतकार आणि गायक आहे प्रसाद शिंदे, गायिका आहे संजना रावते, म्युझिक मास्टर आहे कौशिक वाडे, दिग्दर्शक आहे नील साबले, व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे RB Raut आणि अनिल राऊत, ड्रोन पायलट आहे प्रथमेश कदम PK, सहकलाकार आहे पिकाल्या ढिंडा काका तारपकरी, दिनेश भोईर सर, RB Raut आणि महेश बेलकर. डान्स कोरिओग्राफी आहे नील साबले आणि क्रिएटिव्ह डान्स क्रू. डान्सर आहे मनीष कांबेरा, Mayur कांबेरा, ऋतिक खत्री, योगेश नोब्बी, जान्हवी द्विवेदी, प्रिया कनोजिया, अश्विनी विश्वकर्मा आणि हर्षिता दुबला. विशेष सहकार्य महेश ठाकूर, भावेश गोवारी, जयेश सातवी, उज्ज्वल ठाकूर, कुणाल दलवी, समीर वेडगा, अरुण आहाडी, सरपंच वाडा खडकोना, धर्मा लोखंडे. विशेष आभार mister Alibaba group cave, Aryan group Wangarje, Adivasi Kalakar foundation Palghar जिल्हा, रुपेश कडव, मिस्टर अलिबाबा, नकुल घाटाल, मुकेश मडवी, जयेंद्र धांगडा, दिनेश भोईर सर, मनोज बुंदे, Darshana zirva, अंकुश झिरवा, नितीन दिवा आणि अजय वरठे. निर्माता आहे स्मृती गवारी. सॉन्ग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जागतिक आदिवासी दिनापर्यंत हे सॉन्ग प्रत्येक आदिवासी भावांना शेअर करा. आणि हे पूर्ण सॉन्ग सुमा म्युझिक प्रोडक्शन या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.